नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
मातंग समाजाचा युवक सुरज जाधव यांच्या मारेकऱ्यावर खुनाचा गुन्हा दाखल करण्यासाठी नरबळी प्रतिशोध महामोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. लाल सेनेच्या वतीने मयत सुरज जाधव यांचा अपघात नसून घातपाताचा खुनाचा गुन्हा दाखल करण्यासाठी बुधवारी बावीस जानेवारी रोजी दुपारी नरबळी प्रतिशोध महामोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. या दरम्यान शिष्टमंडळाने जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांना चर्चा करून निवेदन दिले. मयत सूरज गंगाधर जाधव यांचा ब्राह्मणगाव ते रेंगे फायनान्स रस्त्यावर अपघात झाला नसून घातपाताची घटना आहे, असे आरोप लाल सेनेचे प्रमुख कॉम्रेड गणपत भिसे यांनी आयोजित मोर्चात केली. या घटनेला जवळपास चोवीस दिवस उलटले, तपासाला गती मिळत नाही आणि मेडिकल रिपोर्ट्स आला असून अद्याप सुरज जाधव यांच्या मारेकऱ्यांना खुनाचा गुन्हा नोंद अद्याप झालाच नाही, असाही आरोप आई बबिता जाधव यांनी मोर्चात केला व तसेच या घटनेच्या निषेधार्थ लाल सेनेचे प्रमुख डॉक्टर गणपत भिसे यांच्या नेतृत्वाखाली मयत सुरज जाधव यांच्या घटनेच्या निषेधार्थ नरबळी प्रतिशोध महामोर्चा बावीस जानेवारी रोजी दुपारी बारा वाजता परभणीच्या ज्ञानोपासक कॉलेजपासून निघून जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा धडकला असून ह्या मोर्चा ज्ञानोपासक कॉलेज ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत निघाल निघेला. हे मोर्चा ज्ञानोपासक कॉलेज मार्ग, उड्डाणपूल मार्ग, साठेनगर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे पूर्णाकृती पुतळ्याला नेत्याच्या हस्ते अभिवादन करून जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा धडकला आहे. या मोर्चात मराठवाड्यातील आठ जिल्ह्यातून मातंग समाज हजारोच्या संख्येने सहभागी होते. या नरबळी प्रतिशोध मोर्चात लाल सेनेचे प्रमुख कॉम्रेड गणपत भिसे व पीडित कुटुंबाची आई बबिता जाधव, पत्नी पूजा सूरज जाधव, राम गायकवाड, उत्तम गोरे, माऊली साळवे, विश्वनाथ गवारे, बबनराव नेटके, वंचित बहुजन आघाडीचे प्रमोद कुटे, गणेश गाडे, अप्पाराव मोरताठे, लखन चव्हाण, शिवा नेटके, शंकर भालशंकरे, मनोहर गवारे, पाथरीचे लक्ष्मण कांबळे, जनाबाई वैरागड, शशिकला गायकवाड, अविनाश मोरे, विजय खंडागळे, अनिल मोहिते, संविधान भिसे, जिल्हाध्यक्ष एल डी कदम, अशोक उबाळे, ग्रामीण जिल्हाध्यक्ष राम गायकवाड, नागेश जाधव, पप्पू वाघमारे, प्रकाश गायकवाड, रत्नमाला कदम, अशोक शिंदे, शहर जिल्हाध्यक्ष राहुल उबाळे, अण्णाभाऊ उबाळे, विद्यार्थी विभागाचे जिल्हाध्यक्ष सिद्धांत भिसे, किशोर कांबळे, माऊली ज्ञानेश्वर गायकवाड, रमेश गायकवाड, लहुजी शक्ती सेनाचे पूर्णा तालुकाध्यक्ष मोतीराम सरोदे, वसमतचे माधव सरोदे, संतोष सरोदे, भागवत सरोदे, राजेश सरोदे, पालमचे सुनील गोडबोले, प्रकाश बनबट्टे, राजू आवडे हजारोच्या संख्येने सहभागी झाले होते.
आज मातंग समाजाच्या सर्व संघटनांनी मिळून परभणी जिल्हाधिकारी कार्यालयावर नरबळी प्रतिशोध मोर्चा काढलेला आहे. नरबळीचा अर्थ असा आहे की एखाद्या व्यक्तीला घातपातानं मारायचं आणि मग त्या तपासाला वेगळी दिशा द्यायची. ही जी परंपरा आहे गेल्या अनेक वर्षापासून, शेकडो वर्षापासून ही परंपरा सुरू आहे. आता नव्या स्वरूपामध्ये, अपघाताच्या स्वरूपामध्ये समोर आलेली आहे. आणि म्हणून सुरज जाधव हा जो काही आमचा युवक आहे, एकोणतीस तारखेला त्याचा अपघात झाला आहे असं भासून त्याची हत्या झालेली आहे. या हत्येमध्ये जे जे आरोपी सहभागी आहेत त्यांची नावं सूरजच्या आईनं ॲफिडेविटद्वारे दिलेली आहेत आणि मग त्या सर्वांना आरोपी करावं, आरोपीच्या यादीमध्ये त्यांना घ्यावं आणि त्यांच्यावर गुन्हे दाखल करून या ठिकाणी तपास झाला पाहिजे आणि त्या खुनाचं कारण या ठिकाणी उलगडलं पाहिजे. आणि जे जे कोणी सहभागी असतील, ज्यांना त्यांच्यावर ज्यांचा आशीर्वाद आहे, त्या सर्वांना गुन्हेगार केलं पाहिजे. म्हणजे वाल्मिक कराडच्या अनुषंगानं संपूर्ण देशातला मीडिया आणि संपूर्ण शासन प्रशासन त्या ठिकाणी कामाला लागतं, मात्र सुरज जाधवच्या माध्यमातून या ठिकाणी अपघात सांगून त्याचा तपास या ठिकाणी केला जात नाही, कारण तो मांग आहे. म्हणजे मांगाच्या खुनामध्ये पोलिसांना अजिबात रस वाटत नाही, परंतु इतर जातीचा जर खून झाला तर पूर्ण शासन प्रशासन या ठिकाणी खडबडून जागं होतं आणि तो तपास केला जातो. आता जसं आमच्या नेटके दादांना सांगितलं की सैफ अली खानला जराशी इजा होते आणि तीनशे अधिकारी तपासायला लागतात, मात्र सूरज जाधवचं एकोणतीस तारखेला या ठिकाणी खून होऊन अजूनही त्याला आरोपी केला जात नाही, अजूनही त्या आरोपीवर गुन्हा दाखल होत नाही. हा संताप व्यक्त करण्यासाठी आज आम्ही नरबळी प्रतिशोध मोर्चा काढलेला आहे आणि या मोर्चाच्या माध्यमातून आज आम्ही जिल्हा प्रशासनाला निवेदन दिलेलं आहे. येत्या दोन दिवसामध्ये जर का आरोपींना अटक झाली नाही तर यापेक्षा उग्र आंदोलन महाराष्ट्रातील सर्व संघटना मिळून करतील असा इशारा आम्ही आजच्या या मोर्चाच्या माध्यमातून देत आहोत. उद्या अपघात जरी झालेला असला
माझ्या नवऱ्याची तर रिपोर्ट तिकडे दाबून ठेवली आहे.
अपघात जरी झालेला असला अपघाताचाच पी एम येईल ना. आमचं म्हणणं आहे की हा जो काही अपघात आहे हा अपघात सुद्धा त्याच लोकांनी घडवलेला आहे ज्यांची आम्ही नावं घेतोय. म्हणून तुम्ही कसल्या पी एम रिपोर्टची वाट बघताय? तुम्ही पी एम रिपोर्टवर तुम्ही तपास करणार आहात का? तुम्ही आम्ही नावं सांगतोय, आम्ही ॲफिडेविट देतोय की ह्या लोकांनी आमचा जीव घेतलेला आहे. असं असताना पी एमची वाट कशासाठी तुम्ही पाहताय? कारण तुम्ही पी एम रिपोर्टच्या नावाखाली तुम्ही आरोपीला पाठीशी घालत आहात असा आरोप आम्ही या निमित्ताने करत आहोत.
पी एम रिपोर्ट आणखी आले नाही तर आणि आणखी त्यांना अटक केलेले नाही. असे कसे त्याचे पी एम रिपोर्ट येत नाही? तर आज बावीस दिवस झाले आणि यायलाच पाहिजे आणि पी एमच्या रिपोर्ट आले तरच अटक करणार आहेत. कारण त्यानं मला स्वतः सांगितलं की आई, मारहाण केलेली आहे, चाकूचे वार, राड घातले, तर मला स्वतः बोलला आणि आईला नाही तर कोणाला सांगणार आहे तिथं ते? आणि आईला सांगून बी जर प्रशासन जर त्यांना अटक करत नाही, आणखी जर पी एम रिपोर्टची वाट पाहत आहे, तर हे काय आहे पाठीमागे हात त्यांचा? माझ्या मुलाचे हत्येकरी गावात फिरतात, आम्हाला बघून हसतात. मी नाव देऊन बी जर प्रशासन जर त्यांना अटक करत नाहीये, त्यांना अटक केलंच पाहिजे आणि ह्या दोन दिवसामध्येच अटक केलं पाहिजे त्यांना, हे मी इथं सांगून.
आजच्या या मोर्चाचं नेतृत्व लाल सेनेचे अ, अध्यक्ष गणपतरावजी भिसे यांच्या नेतृत्वाखाली आणि सर्व संघटनेच्या नेतृत्वाखाली आज आज हा नरबळी मोर्चा निघालेला आहे. मग सरकारला माझी एवढीच विनंती आहे की या नराधामाला की ज जन्म ठेपेची शिक्षा झाली पाहिजे. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.